मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शनिवारी सोलापूर विमानतळावर आले होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांना अक्कलकोट, होटगी आणि MIDCसाठी 53 कोटी रुपये निधी द्या अशी मागणी केली आहे. तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंग यांच्या मुलाच्या लग्नाला धाराशिवकडे जाण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी दुपारी सोलापूर विमानतळावर आले होते. लग्नानंतर पुन्हा मुंबईकडे परतले. यावेळी आमदार, भाजपाचे पदाधिकारी मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटले. जिल्ह्यात 11 नगरपालिकेच्या निवडणुका असल्याने प्रचारासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावे असे निमंत्रण जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी दिले. सोलापुरातील काही स्थानिक प्रश्नांवर चर्चा केली. अक्कलकोट रोड आणि होटगी रोड MIDCसाठी 53 कोटी निधी मंजूर असून तो वितरित करण्याचे आदेश द्यावे अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली. आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांनी विमानतळावर मुख्यमंत्री फडणवीस यांचे स्वागत केले. यावेळी भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर आदी उपस्थित होते. आमदार देवेंद्र कोठे यांच्या वतीने शहरात 26 नोव्हेंबर रोजी सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचेही निमंत्रण मुख्यमंत्र्यांना यावेळी देण्यात आले.